हे म्हणूनच आता काय बोलायचं की सुप्रीम कोर्टाचा पूर्ण आदर ठेवून ते म्हणजे खूप चांगली झाडाझडती खूप घेतात. जसं चंद्रचूड साहेब सुद्धा होते, पण नंतर काय झालं तुम्ही बघितलं. त्याच्यामुळे जेव्हा जोपर्यंत निकाल लागत नाही आणि सुप्रीम कोर्ट हे बघतंय, म्हणजे सुप्रीम कोर्ट हे नोंदवतंय, तर माझी विनंती आहे की सुप्रीम कोर्टाने आता लवकरात लवकर आमच्या बाबत सुद्धा तो काय निकाल आहे, कारण निकाल तर लागला पाहिजे, काय असेल तो असेल, सत्याला स्मरून सत्यमेव जयते जे आहे त्यानुसार निकाल हा लागलाच पाहिजे. आणि सुप्रीम कोर्टाने जर का याची दखल घेतली असेल आयाराम दयारामची, तर त्या आता आयाराम दयारामची मंदिरं बांधली जात आहेत सत्तापदक घेऊन, ती मंदिरं तोडली पाहिजे.
Prashant Koratkar महिनाभरानंतर अटक होते, त्यांनी कबुली दिली आहे की मीच फोन केला होता इंद्रजित सावंत यांना. एक महिनाभर लागतो. कृष्णा आंधळे अजून एकाला
त्याच्याकडनं एक निबंध लिहून घेतील आणि सोडतील,
वाटतं तुम्हाला की त्यांना सोडून देतील?
सोडतील बघा तुम्ही. अजूनही आता मला माहिती नाही, कारण काही बातम्या आपण विसरून जातो. आता असा जर का मी तुम्हाला प्रश्न विचारला पटकन तुम्ही सांगा, कोणत्या शाळेमध्ये त्या चिमुरडीवरती अत्याचार झाला होता, कोणत्या गावात? नक्की नक्की ना आहे ना? म्हणजे एक क्षण तुम्ही पण गोंधळात पडला ना की खरंच बदलापूर का? आता तुम्ही काय म्हणालात, आपटेची शाळा, आपटे कुठे? आपटे कुठे? म्हणजे तेव्हा जे काय एक काऊळ उठलं होतं अक्षय शिंदेच्या एन्काउंटर नंतर की हे तुम्ही कोणाला वाचवण्यासाठी केलेत का, तर आज ते संचालक कुठे आहेत? त्यांच्याबद्दल कोणीच काय बोलत नाहीये. तसंच हे कोरटकर बद्दल तुम्ही किती ओरडणार, 2 दिवस ओरडाल, पण अटक केली, आता तो कोणत्या तुरुंगात आहे, काय करणार त्याला किती दिवस, म्हणजे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या खातूमातून चालेल. सोलापूरकर कुठे? सोलापूरकर कुठे? जो महाराजांची उघड उघड एवढी बदनामी करतोय, म्हणजे गद्दाराचा अपमान तुम्हाला सहन होते, त्याच्यावरती लगेच त्याचा स्टुडिओ तोडता, त्याला 2-2 समन्स पाठवताय. सोलापूरकरला तुम्ही एकही समन्स नाही पाठवत. तुम्हाला अधिकार काय आहे कामरावरती कारवाई करण्याचा? म्हणजे तुम्ही कोणाचा तुम्ही हे घेऊन चाललेला आदर्श, छत्रपती शिवाजी महाराजांचा की खंडोजी खोपडेचा? खंडोजी खोपडेचा कोणी अपमान केला तर तुम्ही ताबडतोब त्याला शिक्षा करणार, आणि आमच्या दैवताचा कोणी अपमान केला तर तुम्ही नुसतं चोर पोलीस चोर पोलीस खेळणार. हे जे काही ढोंग आहे ना, हे आता पूर्ण सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्याच्यामुळे मी परत सांगतोय की प्रचंड बहुमत मिळवलेले हे अस्वस्थ सरकार आहे. त्यांना कळतच नाही यांची खुर्ची कोण कधी खेचेल, कोणाचे लागेबांधे कोणाची आहे, Nagpur मध्ये दंगल नेमकी कोणी घडवली, या सगळ्या गोष्टीचा काय छडा लागत.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.